अहो आज या सामन्यातील शब्दांना सुरांची धार पाहिजे. मग विषय माझा फोडण्यासाठी झिमन बुवा तुमच्याकडे ग्रंथाचा आधार पाहिजे. अहो शास्त्रात केलेला तो तलवारी सारखा वार पाहिजे. आणि तुमच्यासारख्या शाण्या बुवाला अहो बुवा मोजक्या शब्दांचा मार पाहिजे बुवा. म्हणून म्हणतोय बुवा बघा, हा, आणि यांचा डायलॉग आहे तो, शाण्याला म्हणतात शब्दाचा मान, पण बुवा हा शाणा लय येडा आहे. म्हणून तुम्हाला सांगतो बुवा, म्हणून तुम्हाला आधीच सांगून ठेवतो, परवा दुसऱ्या बारीत बुवा कुत्रा बित्रा आहे ना, तुम्हाला आज गाढव कसा लावून जातो बघा बुवा. आणि म्हणून बघा बक्षीस आलेला आता कुठवर हे लॉकडाऊन, मग माझं लगीन गेलं राहून. बघा दोन हजार वीस दोन हजार वीस हा काहींसाठी एवढा धोकादायक ठरला मित्रांनो. कोरोनासारखं महामारी संकट आलं होतं, पण बिचार ज्यांचा मूर्त निघाला होता ते बिचार व्हायनावच राहिलं हो. तारीख काढली की कोरोना आला. माझे आधारस्तंभ सन्माननीय दिलीपजी नामे माऊली देखील अशा गर्दीमध्ये उपस्थित आहेत. मानाचा मुजरा करतो. बघा ना, कोरोना असा काय होता, लग्नाची तारीख काढली की कोरोना आला, आडवाळलेलं होतं. आणि म्हणून याच विषयावर त्या गायकानं गाणं लिहिलं होतं, आता कुठवर हे लॉकडाऊन, मग माझं लगीन गेलं या राहून. म्हणून बुवा बघा, अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा. ओ झिमान, तुम्हाला परवा पण दिलाय ना, आज पण देतोय. अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, अहो शास्त्रात आहे तो अडकून. वा, आज तुमची ताकद लावा, तुमची अक्कल लढवा. माझ्या विषयाचं उत्तर बुवा शास्त्रात दडलेलं आहे, शास्त्रात अडकलेलं आहे, म्हणून म्हणायचं आहे. अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, अहो शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्यावर भडकून, बुवा हा ते कुत्रा बित्रा आणलास ना बुवा, घोडा लावून जाईन तुला दुसऱ्या बारीत. अरे जर का आलास माझ्यावर भडकून, मग तुला लागणार आज मी सडकून. जर का आलास माझ्यावर भडकून, तुला लागणार आज मी सडकून. ये प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, ये प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्यावर भडकून, ऐका हरदासाच्या नारा, याचा विचार करावा जरा,
याचा विचार करावा जरा, याचा विचार करावा जरा.
चरण गुरुचे जाऊन धरा, नाहीतर उडविल तुमची तारा.
गुरुचे जाऊन धरा, नाहीतर उडविल तुमची तारा.
अरे घेऊन रणा उत्तर देना, घेऊन रणा उत्तर देना, आज जाऊ नको तू धडकून. जर का आलास माझ्या भडकून, तुला लागणार आज मी सडकून. आलास माझ्या भडकून, तुला लागेन आज मी सडकून. आला प्रश्न हा जुना मी सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्या भडकून, तुला लागणार आज मी सडकून. अरे जर का आलास माझ्या भडकून, ए झिमान, तुला लागेन चांगलाच सडकून. आणि म्हणून मित्रांनो, ज्या तऱ्हेनं माझ्या मला माझ्या पहिल्या फेरीसाठी मोलाचं सहकार्य, शांततेचा आश्रय दिला, त्याच पद्धतीनं शाहिरांना देखील त्यांच्या पहिल्या फेरीसाठी मोलाचं सहकार्य, शांततेचा आश्रय द्यायला अशी आशा बाळगतो. आणि मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं माझी प्रथम फेरी संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.